AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील लहित बुद्रुक आणि लहित खुर्द या गावामध्ये सध्या अवैध दारू विक्रीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. या दोन्ही गावामध्ये सकाळीच सरकारी कर्मचारी, सहकारी संस्थांचे कर्मचारी तसेच इतर भागातील अनेक लोक उतारा घेण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी करत असल्याचे चित्र दिसून येते. यामुळे संपूर्ण परिसरात एक वेगळाच सामाजिक व प्रशासकीय प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिक अवैध दारू विक्रेते बेधडकपणे सांगत आहेत की आमच्या धंद्यावर कोणी कारवाई करू शकत नाही. आमचे वरपर्यंत हात पोहोचले आहेत. जर आमचे व्यवसाय बंद केले तर आगामी निवडणुकीत आम्ही चमत्कार घडवू, अशा थेट धमक्या देणाऱ्या टोळ्यांमुळे स्थानिक प्रशासन व ग्रामपंचायतीची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. ही परिस्थिती अधिक धक्कादायक ठरते, कारण या अवैध दारू व्यवसायात राजकीय वजन असलेल्या व्यक्तींचा सक्रिय सहभाग असल्याचे बोलले जाते. या धार्मिक गावांमध्ये देवदर्शनानंतर दारूचा उतारा हा नवाच धार्मिक पॅटर्न तयार झाला असल्याचे चित्र ग्रामीण भागात उमटत आहे. मुळा परिसरातील नव्वद टक्के सरकारी व सहकारी संस्थांचे कर्मचारी उतारा घेतल्याशिवाय कार्यालयात कामावर जात नाहीत, अशी थेट तक्रार महिला वर्गाकडून केली जात असून या कर्मचाऱ्यांची नार्को टेस्ट घेण्यात यावी अशी जोरदार मागणीही केली जात आहे. ग्रामपंचायतीकडे या प्रकाराकडे दुर्लक्ष केल्याचे आरोप होत आहेत. यास कारण म्हणजे तळीरामांचा नेता ग्रामपंचायतीच्या कार्यालयात जाऊन सरपंच व सदस्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देत असल्याचे स्थानिकांनी सांगितले. या भागातील दुकानांमध्ये दमण व दीव येथून बनावट दारू आणून ती गावठी स्वरूपात विक्री केली जाते. यामुळे अनेक लोकांचे प्राण देखील गेले आहेत, परंतु कोणतीही ठोस कारवाई झाल्याचे दिसून येत नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.